नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे royal shetkari raja यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण येवला कांदा बाजार भाव जाणून घेणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करूया. मीडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ का भाव कांदा?
बाराशे पंचवीस.
बाराशे पंचवीस. कुठले तुम्ही?
अंदाज.
अंदरसूलचे. बाराशे पंचवीस रुपये गेला कांदा. गोल्ड माल आहे. भाऊ का भाव कांदा?
आठशे ऐंशी.
आठशे ऐंशी. कुठले तुम्ही?
ममदापूर.
ममदापूरचे. आठशे ऐंशी रुपये गेला गोल्ड. बघू शकता मित्रांनो कांदा मीडियम साईजमध्ये कांदा आहे. कलर कांद्याला. बाबा का भाव गेला कांदा?
तेराशे पंच्याहत्तर.
तेराशे पंच्याहत्तर. कुठले तुम्ही? सावरगाव. व्हरायटी कोणती कांद्याची?
चव्हाणशे.
चव्हाणचं.
इकडे बघ आमच्याकडे
तेराशे पंच पंच्याहत्तर रुपये गेला कांदा.
पण व्हिडिओ सरकारपर्यंत जाते ना.
कांद्याची व्हरायटी जवार. मीडियम साईजमध्ये कांदा मित्रांनो, कलर आहे कांद्याला. काका हो गेला कांदा?
हे चौदाशे चौदाशे रुपये.
चौदाशे रुपये. कुठले तुम्ही?
आणि पांढरवाडी.
पांजरवाडी. व्हरायटी कोणती कांद्याची?
हे नारळी ना.
नारळी व्हरायटी. चौदाशे रुपये गेला कांदा. कांद्याची व्हरायटी नारळी. बघू शकता मित्रांनो कांदा, कांद्याला एकदम कलर आहे. काका हो गेला कांदा?
चौदा पंचवीस.
चौदाशे पंचवीस. कुठले तुम्ही? नगरसूल. व्हरायटी कोणती कांद्याची?
घरगुतीच बी आहे.
घरगुती बियाणं आहे. चौदाशे पंचवीस रुपये गेला कांदा. मित्रांनो एक साईज कांदा, कलर आहे कांदा. भाऊ का भाव गेला कांदा?
चौदा सत्तर.
चौदाशे सत्तर. कुठले तुम्ही?
बोलेवाडी.
गोल्लेवाडी. व्हरायटी कोणती कांद्याची?
घरचं बियाणे.
घरगुती बियाणं आहे.
हे शेतकरी.
शेतकरी आहे. चौदाशे सत्तर रुपये गेला कांदा. मित्रांनो कांदा. भाऊ का भाव गेला कांदा?
अकराशे बत्तीस रुपये.
अकराशे बत्तीस रुपये. कुठले तुम्ही?
कोळगाव.
कोळगावचे. अकराशे बत्तीस रुपये गेला कांदा. बघू शकता मित्रांनो कांदा एकदम प्युअर माल आहे, एकदम क्वालिटी कांदा आहे.
एवढा प्युअर माल एवढा कमी गेला म्हणजे प्युअर गेले.
काका भाव गेला कांदा?
हा आता गेले चौदाशे पंचावन्न, काल जायलो साडेसतराशे,
का भाव गेला कांदा? काल साडेसतराशे,
सोळाशे एकोणसत्तर.
काल सोळाशे एकोणसत्तर रुपये जायला होते, आज चौदाशे पंचावन्न रुपये गेले. कांद्याची व्हरायटी कोणती?
कांदे चायना आहे.
China variety. चौदाशे पंचावन्न रुपये गेला कांदा. कांद्याची व्हरायटी चायना.
दादा वड
काका भाव गेला कांदा?
हा बाराशे.
का भाव गेला कांदा? बाराशे एकाहत्तर. कुठले तुम्ही?
सायगाव.
सायगावचे. बाराशे एकाहत्तर रुपये गेला कांदा.
बघू शकता मित्रांनो कांदा मिडियम साईज मध्ये. भाऊ का भाव कांदा?
तेरा तेराशे त्र्याण्णव.
त्र्या तेराशे त्र्याण्णव. कुठले तुम्ही?
सायगाव.
सायगाव. व्हरायटी कोणती कांद्याची?
घरगुती.
घरगुती बियाणं आहे. तेराशे त्र्याण्णव रुपये गेला कांदा. बघू शकता मित्रांनो मीडियम साईज मध्ये कांदा आहे. काका भाव गेला कांदा?
चौदाशे.
चौदाशे रुपये. कुठले तुम्ही?
खेडी सांग.
खेडीसाठी. व्हरायटी कोणती कांद्याची?
घरचं आहे बियाणं.
घरगुती बियाणं आहे. चौदाशे एक रुपये गेला कांदा. बघू शकता मित्रांनो कांदा सात सत्तर प्लस कांदा आहे. काका भाव गेला कांदा?
चौदाशे आठ.
चौदाशे आठ. कुठले तुम्ही?
गुलेगाव.
बोलेगाव. व्हरायटी कोणती कांद्याची?
घरगुती. घरगुती बियाणं आहे.
घरगुती बियाणं आहे. चौदाशे आठ रुपये गेला कांदा. मीडियम साईज कांदा मित्रांनो. काका भाव गेला कांदा?
चौदाशे अठ्ठ्याण्णव.
चौदाशे अठ्ठ्याण्णव. कुठले तुम्ही?
कुसमडी.
कोसमडी. व्हरायटी कोणती कांद्याची?
ही डबल पत्तीची चायना.
डबल पत्ती चायना व्हरायटी. चौदाशे अठ्ठ्याण्णव रुपये गेला कांदा. कांद्याची व्हरायटी डबल पत्ती चायना.
या दोन पच्चीस, या पंचवीस, या सव्वीस, या सत्तावीस, या अठ्ठावीस, एकोणतीस, एकोणतीस, या तीस, एकतीस, या बत्तीस, तेहतीस, या चौतीस, पस्तीस, पस्तीस, या छत्तीस, चौतीस, या चाळीस, एक्केचाळीस, या पन्नास, एकावन्न, बावन्न, बावन्न, त्रेपन्न, पंचावन्न, पंचावन्न, छप्पन, एकसष्ट, एकसष्ट, बासष्ट, बासष्ट, सहासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, या सत्तर, एकाहत्तर, या बहात्तर, त्र्याहत्तर, या चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, या शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, एकोणऐंशी, तेराशे एकोणऐंशी आला का? तेरा एकोणऐंशी आला का?
बघू शकता मित्र मोठ्या साईजमध्ये कांदा, एकदम सुपर क्वालिटी कलर आहे कांद्याला. काका बघायला कांदा?
पंधराशे सव्वीस.
पंधरा सव्वीस. कुठले तुम्ही? व्हरायटी कोणती कांद्याची?
हा China.
कांद्याची व्हरायटी कोणती? China variety. पंधरा सव्वीस रुपये आला कांदा. कांद्याची व्हरायटी चायना आहे. भाऊ का बघायला कांदा?
तेरा सव्वीस.
तेरा सव्वीस. कुठले तुम्ही?
करवंडी.
करवंडी. व्हरायटी कोणती कांद्याची?
ही गर्वामध्ये मोडायची.
गरबामध्ये. तेरा सव्वीस रुपये आला कांदा.
परवडला का नाही परवडला का नका विचारत नाही. रिकामी शेतकऱ्याची लागलं.
मित्रांनो मीडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ का बघायला कांदा?
बाराशे एक्क्याण्णव.
बाराशे एक्क्याण्णव. कुठले तुम्ही?
कुसमाडी.
कोसमाडीचे. व्हरायटी कोणती कांद्याची?
साधी आहे.
घरगुती बियाणं. बाराशे एक्क्याण्णव रुपये गेला कांदा. मीडियम साईजमध्ये कांदा मित्रांनो, कलर आहे कांद्याला, एकदम क्वालिटी कांदा आहे.
यालाही जरा
भाऊ का भाव गेला कांदा? का भाव गेला कांदा?
चौदा
चौदाशे त्र्याण्णव. कुठले तुम्ही?
अनकुटेचे.
अनकुटेचे. व्हरायटी कोणती कांद्याची?
चायना आहे.
China variety.
एक्सपोर्टचा माल आहे काका.
हा, बरोबर आहे ना. किती अपेक्षा होती तुमची? काय भाव झाला पाहिजे होता?
दोन हजार तरी विकायला पाहिजे काका.
दोन हजार रुपये विकलं पाहिजे चौशे परवडतं. बरोबर आहे ना. हा ना.
एक्सपोर्टचा माल आहे ना.
हा ना, बरोबर आहे ना. चौदाशे त्र्याण्णव रुपये आला कांदा. बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा, कलर आहे कांद्याला. भाऊ, का भाव गेला कांदा?
आज काय भाऊ, पंधराशे शहात्तर गेला.
पंधराशे शहात्तर. कुठले तुम्ही?
तांदूळवाडी.
तांदळवाडी. व्हरायटी कोणती कांद्याची?
चायनाची.
China variety. परवडलं का तुम्हाला बाबा?
काय परवडलं? काल अठराशे गेला, आज असा गेला.
बरोबर आहे ना.
एकच कांदा.
तरी किती अपेक्षा आहे तुमची? काय भाव झाला पाहिजे?
तरी दोनच्या पुढं.
दोन दोनच्या पुढे गेला पाहिजे चौशे परवडतं. बरोबर आहे. पंधराशे शहात्तर रुपये गेला कांदा. बघू शकतो मित्रांनो, कांदा एकदम गडद कलर मध्ये कांदा. भाऊ, का भाव गेला कांदा?
पंधरा एकोणसत्तर.
पंधराशे एकोणसत्तर. कुठले तुम्ही?
तांदळवाडी.
तांदळवाडी. व्हरायटी कोणती कांद्याची?
घरचीच.
घरगुती बियाणं आहे. पंधराशे एकोणसत्तर रुपये गेला कांदा.